नमस्कार मित्रांनो, मी Matchindra Chate, Deoyani movies Marathi YouTube चॅनलचा संचालक. मित्रांनो, काही कारणामुळं आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी Deoyani movies Marathi YouTube channel हे बंद पडलं होतं आणि काल एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हे चॅनल पुन्हा पूर्ववत सुरू झालं. हा जो काही पन्नास दिवसांपेक्षा जास्त कालावधी आहे, या कालावधीमध्ये या चॅनलचे जे काही सबस्क्रायबर्स आहेत आणि जे काही चाहते आहेत की जे दररोज लाखो व्हिडिओज पाहतात आणि देवयानी movies हा त्यांच्या रोजच्या जीवनातला एक महत्त्वाचा भाग झालेला आहे, तर त्या लोकांची प्रचंड गैरसोय झाली आणि त्यांची आम्ही मनापासून क्षमा मागतो. मित्रांनो, काय घडलं हे थोडक्यात सांगतो तुम्हाला. यूट्यूब चॅनलवर जर तुम्हाला एखाद्या व्हिडिओसाठी कॉपीराईट स्ट्राईक आला तर तो व्हिडिओ यूट्यूबवरून काढून टाकला जातो आणि असं जर तुम्हाला तीन कॉपीराईट स्ट्राईक आले तर तो चॅनल तुमचा कायमचा बंद केला जातो. mumbai शहरातील एका नावाजलेल्या फार मोठ्या मनोरंजन क्षेत्रातील एका कंपनीनं खोडसाळपणानं देवयानी मुव्हीज मराठी युट्यूब चॅनलला पासष्ट कॉपीराईट स्ट्राईक दिले होते आणि त्यामुळं हे चॅनल आठ जुलैला बंद पडलं. त्या कंपनी विरोधात मी हायकोर्टात गेलो. हायकोर्टामध्ये केस प्रलंबित आहे, पण दरम्यानच्या काळामध्ये मी जेव्हा यूट्यूबला पटवून दिलं की हे सगळे कॉपीराईट स्ट्राईक्स चुकीचे आहेत आणि त्याच्यामध्ये त्या कंपनीचा खोडसाळपणा आहे आणि यूट्यूबनं हे मान्य केलं आणि यूट्यूबनं स्वतःहून एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून हे चॅनल पुन्हा सुरू केलेलं आहे. आता दरम्यानच्या काळामध्ये हे जे काही एक लाखाच्या आसपास आपले सबस्क्रायबर आहेत, या सबस्क्रायबर्सची प्रचंड गैरसोय झाली. परंतु काल चॅनल सुरू झाला आणि मला आश्चर्य वाटलं की मला चॅनल सुरू झालंय हे समजेपर्यंत त्या चॅनलवर एकशे त्रेपन्न व्हिडिओ सभासदांनी बघितले होते. म्हणजे याचा अर्थ यूट्यूबवर माझ्या चॅनलच्या व्हिडिओचं सर्चिंग किती जोराने सुरू होतं हे लक्षात येतं. आतापर्यंत जवळजवळ चारशे पेक्षा जास्त व्ह्यूज झालेले आहेत. तर मी मुद्दाम आपणाला सांगू इच्छितो की हे चॅनल सुरू होईल. एक जुलैपासून कुठलाही नवीन व्हिडिओ आम्हाला अपलोड करता आलेला नव्हता, पण हे व्हिडिओ आम्ही पुन्हा एकदा अपलोड करायला सुरुवात करू आणि आपण या यूट्यूब चॅनलचा मनसोक्त आनंद घेत राहू शकाल अशी अपेक्षा करतो आणि जो काही आपली गैरसोय झालेली आहे त्याबद्दल पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. येत रहा देवयानी मुव्हीजवर बिनधास्त, चिमणी पाखरं, घरट्यासाठी सारं काही आणि मेनका उर्वशी या चित्रपटांचे गीत, डायलॉग, संवाद, shorts आणि इतर बरचसं काही चर्चा, बी टी एस म्हणजे बिहाइंड the scene, चित्रपट बनवत असताना घेतलेले काही शूटिंग वगैरे आणि कलाकारांच्या मुलाखती वगैरे, हा सगळा भाग आम्ही आपल्याला देत राहू. नवीन चित्रपट सुद्धा येत राहतील आणि या चित्रपटाची सुद्धा भरपूर माहिती आपल्याला या चॅनलवरून दिली जाईल. तरीही आपण सर्वांनी पुन्हा एकदा चॅनलला येऊन चॅनलवरील व्हिडिओ पाहायला सुरुवात करावी ही अपेक्षा करतो. जेव्हा चॅनल बंद पडलं होतं तेव्हा दररोज जवळजवळ दहा ते बारा लाख व्ह्यूज एवढे चॅनलला येत होते आणि नेमकं त्यावेळेस बंद पडलं, थोडंसं वाईट वाटतं. पण एक खात्री आहे मला की marathi लोक देवयानी मूव्हीजला आपल्या परिवारातली मूव्ही कंपनी मानतात आणि चिमणी पाखरावर तर लोकांचं फारच प्रेम आहे आणि त्यामुळं आपण येत राहा, आपल्या प्रेमात आम्ही आहोत आणि हे चॅनल, या चॅनलची अशीच भरभराट होत राहू आणि marathi चित्रपटांवर marathi रसिकांचं प्रेम असंच वाढत जाऊ. marathi चित्रपट चालला पाहिजे आणि प्रत्येक marathi कुटुंबाने दरवर्षी किमान चार marathi चित्रपट बघितलेच पाहिजेत अशा प्रकारची भूमिका देवयानी movies सातत्यानं मांडत आलेला आहे. आणि मागच्या पंचवीस वर्षांपासून, पंचवीस सव्वीस वर्षांपासून marathi चित्रपटाच्या प्रगतीसाठी deoyani movies कार्यरत आहे.